हे चार बटाटे आहेत. आता हे ना चूल पेटवलं बघा. हे बटाटे हार पडला का मग मी हे बटाटे इथं हारावर ठेवेल भाजायला, आणि मग ते भाजले का मग काय कशी चटणी बनवायची दाखवते. तेव्हा असे बटाटे होते, हे मी आता भाजले कोळशामध्ये. आता हे साल काढेल आणि कुटून घेईल, चाकूने कापायचं नाही. त्याच्यासाठी मी एवढा लसूण आणि ही वाटलेली ल मिरची टाकेल, बास. पुढचं दाखवते. हे भाजलेत मी आता आहे ना, कापायचा नाही, असा ठेचून घ्यायचा. असे बटाटे मी ठेचून घेतले सगळे. आता गॅस पेटवायचा. सात पळ्या तेल टाकायचं. दीड पळ्या तेल टाकलं का त्याच्यात हिंग टाकायचं एवढा, आणि हा लसूण कुटलेला हा टाकायचा. हे झालं का त्याच्यावर हे बटाटे टाकून द्यायचं. थोडं गरम झालं तेलावर, मग आता याच्यावर आणि त्याच्यावर नाही बघ ही पाट्यावर वाटलेली लसूणची मिरची टाकून द्यायची. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच तिखट टाकायचं. त्याच्यात कांदा बिंदा घालायचा नाही, कांदा घातला तर गोड होते भाजी. अशी भाजी दोन दिवस तीन दिवस फ्रीजमध्ये राहू शकते. भाजलेले आहेत ना बटाटे, चवीनुसार मीठ टाकायचं.
बटाट्याची चटणी भाजलेली कशी केली ते पण बघा, कमेंट करा आणि लाईक करा.